छत्रपती संभाजीनगर महामंडळातर्फे सोडत जून 2025 अन्वये 1341 निवासी सदनिका भूखंड आणि नाशिक मंडळातील 67 सदनिका असे 1408 सदनिका भूखंडाची जाहीर प्रसिद्धी करण्यात आली आहे. प्राप्त होणाऱ्या अर्जाची 26 सप्टेंबर 2025 रोजी जिल्हा नियोजन समिती सभागृह, जिल्हाधिकारी कार्यालय, छत्रपती संभाजीनगर इथे सोडत काढण्यात येणार आहे, अशी माहिती छत्रपती संभाजीनगर गृहनिर्माण आणि क्षेत्र विकास मंडळाचे मुख्य अधिकारी दत्तात्रय नवले यांनी दिली आहे.
लाखो फॉर्म येतील, हजारोंची रश होईल इथे. कसं नियोजन केलं एकंदरीत म्हाडाने?
म्हाडामार्फत हे सगळं ऑनलाईन सिस्टीम आहे. सगळं ऑनलाईन तुम्हाला अर्ज भरायचा आहे, ऑनलाईन पेमेंट करायचं आहे, त्याची विहित मुदतीत फी भरायची आहे आणि हे सगळी ऑनलाईन सोडत घेतली जाणार आहे. त्यामुळे म्हाडाच्या वेबसाईटवर जाऊन आपण हे ऑनलाईन अर्ज करायचे आहेत. यासाठी संपूर्ण नियोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारचा मानवी हस्तक्षेप नाही आहे. त्यामुळे लॉटरी अत्यंत पारदर्शक पद्धतीने होणार आहे. आपण या पद्धतीच्यामुळे गोरगरीब लोकांचा फायदा व्हावा, सर्वांना घरं मिळावेत, हा म्हाडाचा त्यामध्ये उद्देश आहे.
सर, छत्रपती संभाजीनगर आणि मराठवाड्याची जनता तुम्हाला सध्या बघती आहे, त्यांना तुमचा काय मेसेज राहील?
छत्रपती संभाजीनगरमधील आसपासच्या सगळ्या नागरिकांना माझं आव्हान आहे की आपण या म्हाडाच्या लॉटरीमध्ये सहभागी व्हा. ऑनलाईन सगळी पारदर्शक प्रोसेसमध्ये घरं सगळी वाटप केली जाणार आहेत. काही घरं तयार आहेत तर काही बांधकामाच्या अंतिम टप्प्यावर आहेत. त्यामुळे आपल्याला जे तयार घरं आहेत हे 2-3 महिन्यात देखील आम्ही त्याचं पोझिशन देऊ शकतो आणि जे बांधकामाच्या टप्प्यावर आहे त्याची काही काळामध्ये पोझिशन दिलं जाईल. आपल्याकडे जरी पैसे भरण्यासाठी एक रकमी एवढी रक्कम नसेल तर आम्ही त्याचे 4-5 टप्पे पाडून देखील देणार आहोत. त्यामुळे आपल्या सर्वांना आव्हान आहे की महाराष्ट्र लॉटरीमध्ये आपण सहभागी व्हा आणि आपले आपण अर्ज भरून आपलं घर स्वतःचं हक्काचं मिळवा.